मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग राऊंडमध्ये मार्क अटेंडन्स टॅब सुरू झालेला आहे. त्यालाच spot admission counselling round म्हणजे एक प्रकारचं spot admission असतं. तर या मार्क अटेंडन्स टॅब सुरू झाला असल्यामुळे ऑनलाईन हजेरी तुम्हाला नोंदणी कशी करावी आहे करायची आहे हे या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. याच्यापूर्वी पण व्हिडिओ दा टाकला होता, तर त्यामध्ये पूर्ण डिटेल सांगितली होती. डायरेक्ट आपण ऑनलाईन हजेरीसाठी जाऊ. तर या ठिकाणी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या अपडेट्स मिळत जातील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेट्ससाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन हजेरीसाठी तुम्हाला ॲडमिशन डी व्ही टीवर लॉग इन करून घ्यायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे आणि कॅन्डिडेट लॉग इन तुमची डिटेल दोन हजार चोवीसचा जो नंबर टाका, पासवर्ड टाका, कॅप्चा टाका आणि लॉग इन करून घ्या. तर ह्या तीन स्टेप करा. आता मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे तीन ज्या लाईन दिसत आहेत त्या तीन लाईनवर जा. परत इथे बघा ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये जायचं आहे. ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये mark attendance for counselling round, तर या टॅबवर क्लिक करा. आता इथे तुम्हाला संस्था निवडायच्या आहेत, कोणकोणत्या पाहिजे ते. Government candidate registration counselling round slot one, आता पहिला स्लॉट आहे. तर यामध्ये गव्हर्मेंट जिल्हा निवडा जो तुम्हाला हवा आहे, त्यानंतर तालुका निवडा. असे या प्रकारे कितीही तुम्ही मार्क अटेंडन्स करू शकता. आता इथे मुंबई सबर्बन निवडला, कुर्ला निवडला, संस्था ज्या आहेत त्या निवडायच्या आहेत. सगळ्या संस्थांमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर एक एक करून तर या ठिकाणी तुम्ही डिटेल दिसणार आहे. तर मार्क अटेंडन्स हा टॅब इथे दिस दिसत आहे. तर इथे तुम्हाला मार्क अटेंडन्स या टॅबवर क्लिक करायचं आहे. मार्क अटेंडन्स टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथे दिसते अटेंडन्स मार्क केलेली ॲक्शन, इथे तुम्ही डिलीटसुद्धा करू शकता किंवा मार्क अटेंडन्स अजून वाढ या ठिकाणी generate and save P D F करायचं आहे. परत एक संस्था निवडू या ठिकाणी, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, सगळ्या संस्थांमध्ये करायला हरकत नाही, जेवढे तुमच्या जवळपासच्या आहेत. काल म्हटल्याप्रमाणे ज्या संस्था तुमच्या जवळपासच्या आहेत त्या सगळ्या संस्थांमध्ये तुम्ही मार्क अटेंडन्स करू शकता. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन शंभर टक्के कुठे ना कुठे मिळणारच आहे. परत एकदा खाली जाऊन बघा, म्हणजे दो दोन संस्था इथे मी ॲड केल्या, मुलुंड, मुंबई ह्या दोन संस्था इथे ॲड केलेल्या आहेत. सेव्ह पी डी एफ शेवटी करा. परत अजून एक घ्या. तुमच्या जवळपासच्या सगळ्या संस्था तुम्ही मार्क अटेंडन्स करू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही प्रवासा प्रवास करू शकता अशा सगळ्या संस्था. परत जायचं आहे मार्क अटेंडन्स, तर इथे तीन संस्था केल्या. अशा प्रकारे मी मार्क अटेंडन्स केल्यानंतर generate and save P D F करायचे आहे. म्हणजे तुम्हाला कोणकोणत्या संस्था तुम्ही मार्क अटेंडन्स केल्या या त्या ठिकाणी दिसत आहेत. ही तुम्हाला सेव्ह करून ठेवायची असते. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही मुंबई सबर्बन केलेलं आहे, मुंबई सिटी केलं आहे, ठाणेमध्ये केलं आहे. आता उद्या एकोणत्या तीस तारीखला तीस तारीखला तुम्हाला मुलुंडचा वेगळा एक मेरिट नंबर दिसणार आहे, ठाण्याचा वेगळा एक मेरिट नंबर दिसणार आहे, मुंबई अकराचा एक मेरिट मेरिट नंबर असणार आहे. त्यानुसार तुम्हाला जिथे जागा जास्त आहे तिथे तुम्ही जाऊन हजर राहू शकता. तर अशा प्रकारे मार्क अटेंडन्स करून नक्की ॲडमिशनसाठी तीस तारीखला हजर राहा. आता रोज दोन दिवस दिलेत मार्क अटेंडन्सचे, त्यामुळे दोन दिवस करायची गरज नाही. एकदा आजचा दिवस केला तर तुम्ही डायरेक्ट तीस तारीखला या पी डी एफनुसार स्लॉट वनसाठी हजर राहू शकता. तर अशा प्रकारे मार्क अटेंडन्स करायचंच. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.